प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
त्या दिवशी येशू घरातून निघून समुद्रा किनाऱ्याशी जाऊन बसला, तेव्हा लोकांचे थव्यांचे थवे त्याच्याजवळ जमले. म्हणून तो मचव्यात जाऊन बसला व सर्व लोक किनाऱ्यावर उभे राहिले. मग त्याने त्यांना दाखवल्या दाखल्यांनी पुष्कळ गोष्टी सांगितल्या. तो म्हणाला, पहा, पेरणारा पेरणी करावयास निघाला आणि तो पेरीत असताना काही बी वाटेवर पडले व पाखरांनी येऊन ते खाऊन टाकले. काही खडकळावी खडकाळीवर पडले, तेथे त्यास फारशी माती नव्हती आणि माती खोल नसल्यामुळे ते लवकर उगवले. आणि सूर्य वर आला तेव्हा ते करपले व त्यास मूळ नव्हते म्हणून ते वाळून गेले. काही काटेरी झाडांमध्ये पडले, मग काटेरी झाडांनी वाढून त्याची वाढ खुंटवली. काही चांगल्या जमिनीत पडले, मग त्याचे खोटे शंभर पट, कोठे साठ पट, तर कोठे तीस पट असे पीक आले. ज्याला कान आहे तो ऐका. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्त, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, जुना करारात सुद्धा बी या वस्तूची तुलना परमेश्वराच्या शब्दाबरोबर करण्यात आलेली आहे. परमेश्वराचे शब्द अक्षय ऊर्जेचा स्रोत आहे आणि एका दाखल्याद्वारे येशू ख्रिस्त हा तथ्य सिद्ध करतो, स्पष्ट करतो. आपल्या जीवनात जेव्हा आपण महत्वपूर्ण निर्णय घेतो, परमेश्वराचे शब्द या शब्दावर अवलंबून आपण निर्णय घेतो का? कारण आपल्या सर्व समस्यांचा तोडगा आपण प्रभू शब्दामध्ये बघू शकतो आणि म्हणून दररोज आपण प्रभू शब्दावर मनन करावं याकरिता प्रयत्न करूया. प्रभू शब्दानुसार आपले जीवनाचे संचालन करण्याकरिता प्रयत्न करूया. आमेन.